शिरपूर शहरातील अंबिकानगर परिसरात स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम फोडून तब्बल 12,48,800 रुपयांची रोकड लंपास केल्याची धक्कादायक घटना शनिवारी 25 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 ते 2:15 वाजेच्या सुमारास घडली होती. मात्र परिसरातील नागरिकांच्या सतर्कतेमुळे दरोडेखोरांना सर्व रक्कम घेता आली नाही आणि एटीएम मधील 14,83,600 रुपये सुरक्षित राहिलेत. या प्रकरणी सीएमएस कंपनीचे नाशिक विभागीय वरिष्ठ अधिकारी संकेत वैद्य यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून अज्ञात दरोडेखोरांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 3 ते 4 दरोडेखोरांनी गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन कापून रोकड चोरी केली. एटीएममध्ये एकूण 27,32,400 रुपये होते. नागरिकांनी हालचाल ओळखताच दरोडेखोरांनी वापरलेले साहित्य घटनास्थळी सोडून GJ 08 BN 4131 क्रमांकाच्या अल्टो कारमधून पसार झालेत. घटनेची माहिती मिळताच जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी व एपीआय हेमंत पाटील यांच्यासह एलसीबी व डीबी पथकाने घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान पोलिसांनी दरोडेखोरांचा शोध घेत मध्य प्रदेशातील जुलवानी या परिसरात सदर क्रमांकाची अल्टो कार अपघातग्रस्त अवस्थेत सापडली. ती पोलिसांच्या ताब्यात घेतली असली तरी दरोडेखोर अंधाराचा फायदा घेऊन फरार झाले आहेत. या घटनेने शिरपूर शहरात मोठी खळबळ उडाली असून शहर पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास एपीआय हेमंत पाटील करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.